मुंडेगाव शिवारातील दरोड्याचा उलगडा नाशिक ग्रामीण पोलिसांनी केलाय. आंतरराज्य पूर्वीचा छडा लावण्यात यश आलंय. तीन माजी सैनिकांचा समावेश या दरोड्यात असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. सुमारे दीड कोटीचा मुद्देमाल ग्रामीण पोलिसांनी हस्तगत केलाय. कुरिअर सर्व्हिसच्या वाहनास अडवून तिघांना शस्त्राचा धाक दाखवून एका टोळीने अडीच किलो सोने आणि एकशे पस्तीस किलो चांदी लुटून नेली होती. या प्रकरणी नाशिक ग्रामीण पोलिसांनी तपास करत उत्तर प्रदेशमधील आग्रा येथून पाच जणांना अटक केली आहे. या संशयितांकडून सुमारे दीड कोटी रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. संशयितांमध्ये तीन माजी सैनिकांचा सहभाग आढळून आलाय. घोटी पोलीस ठाण्याच्या हद्दीमधील मुंडेगाव येथून अठरा जानेवारीला मुंबईतील जय बजरंग कुरिअर सर्व्हिसच्या कारमधून तिघेजण मुंबई ते नाशिक असे सोने चांदीच्या दागिन्यांचे कुरिअर नेत होते. यावेळी दोन कारमधून आलेल्या दरोडेखोरांनी कुरिअर वाहन अडवून वाहनातील तिघांना शस्त्राचा धाक दाखवून त्यांच्या डोळ्यात मिरचीची पूड टाकली होती. त्यानंतर शस्त्राच्या बळावर दरोडेखोरांनी वाहनातील तीन कोटी पंच्याहत्तर लाख पंचावन्न हजार रुपयांचे सोन्या चांदीचे दागिने लुटून नेले होते. या प्रकरणी घोटी पोलीस ठाण्यात दरोड्याचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास पोलीस अधीक्षक शहाजी उमाप, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेकल, उपविभागीय अधिकारी सुनील भामरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा करत होते. पोलीस निरीक्षक हेमंत पाटील आणि विनोद पाटील यांनी प्रत्यक्षदर्शींनी केलेल्या वर्णनानुसार आणि सीसीटीव्ही फुटेजच्या माध्यमातून दरोडेखोरांची ओळख पटवण्यासाठी सुरुवात केली. तांत्रिक विश्लेषण, भौतिक पुराव्यांच्या आधारे दरोडेखोर उत्तर प्रदेशमधील आग्रा येथील असल्याचं निष्पन्न झालं. त्यानुसार पोलीस आग्रा येथे गेले. तेथे तीन दिवस पाळत ठेवून पोलिसांनी पाच जणांना पकडलं. त्यात दोन माजी सैनिकांचाही समावेश आहे. या संशयितांनी दरोड्यातील दागिने जमिनीत गाडून ठेवले होते. सखोल तपासात पोलिसांनी अडीच किलो सोने आणि पंचेचाळीस किलो चांदीचे दागिने आणि दरोडा टाकण्यासाठी वापरलेली कार असा सुमारे दीड कोटी रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय.
जानेवारी रोजी संध्याकाळी साधारणतः साडेदहाच्या दरम्यान एक मारुती इको गाडीमधून, जी गाडी झवेरी बाजार या ठिकाणाहून निघालेली होती आणि त्यामध्ये साधारणतः साडेचार किलो सोनं आणि एकशे पस्तीस किलो चांदी, काही तयार माल, त्याचप्रमाणे काही सोन्याची बिस्किटं आणि चांदीच्या विटा अशा स्वरूपामध्ये हा मुद्देमाल घेऊन तीन इसम ह्या गाडीतून प्रवास करत होते. मुंबई आग्रा महामार्गावर रात्री तीनच्या दरम्यान मुंडेगाव शिवार या ठिकाणी ते आलेले असताना अचानकपणे पाठीमागून एका कारने त्यांना ओव्हरटेक केलं आणि त्यांना ती गाडी थांबवायला भाग पाडलं. त्या गाडीतल्या इसमांनी ह्या ड्रायव्हरच्या डोळ्यामध्ये मिरची पूड टाकली, त्याचप्रमाणे त्यांना मारहाण केली. परिस्थिती ओळखून फिर्यादी पार्टीतला एक जो इसम होता तो घटनास्थळावरून पळून जाण्यामध्ये यशस्वी ठरला. हा जो मूळ गाडीचा ड्रायव्हर होता त्याला आरोपींनी आपल्या गाडीमध्ये टाकलं आणि ह्या मालासहित, म्हणजे याच्यामध्ये साडेचार किलो सोनं आणि एकशे पस्तीस किलो चांदी होती, ह्या मालासहित ही गाडी आरोपींनी त्या ठिकाणाहून पळून नेली. काही अंतरावरती गेल्यानंतर पुन्हा ती गाडी थांबवली आणि त्यातला सगळा जो मुद्देमाल आहे तो स्वतःच्या गाडीमध्ये टाकून आरोपींनी नाशिकच्या दिशेने पोबारा केलेला होता. दिनांक अठरा रोजी पहाटेला हा प्रकार झाल्यामुळं पोलिसांना खबर मिळताच त्या ठिकाणाहून त्या ठिकाणी पोलीस पोहोचले आणि नंतर कलम तीनशे पंच्याण्णव भादवीखाली ह्या गुन्ह्याची नोंद घोटी पोलीस स्टेशन या ठिकाणी करण्यात आलेली होती. हा गुन्हा घडल्यापासून घोटी पोलीस स्टेशन आणि स्थानिक गुन्हे शाखा ह्या दोन शाखांची किंवा पोलीस स्टेशनची जी पथकं आहेत ती याच्या तपासामध्ये कार्यरत होती. आता ह्या गुन्ह्याची उकल झालेली आहे. ह्या गुन्ह्यामध्ये एकूण आठ आरोपी निष्पन्न झालेले आहेत. त्यातल्या पाच आरोपींना आम्ही पकडलेला आहे आणि यातली यातला जो काही गेलेला मुद्देमाल आहे असा अडीच किलो सोनं आणि पंचेचाळीस किलो चांदी एवढा मुद्देमाल आम्ही हस्तगत केलेला आहे. हे पाचही जे अटक करण्यात आलेले आरोपी आहेत ते आग्रा राज्य उत्तर प्रदेश या ठिकाणचे रहिवासी आहेत. आणखी तीन आरोपींच्या आम्ही शोधामध्ये आहोत. यातला जो एक आरोपी आहे आकाश परमार नावाचा, तो ह्या कुरिअर कंपनीमध्ये कामाला होता आणि मागील एक महिन्यापूर्वी त्याने ते काम सोडलेलं होतं. त्याने दुसऱ्या एका जो देवेंद्र सिंग नावाचा जो प्रमुख आरोपी यामधला आहे त्याला ही खबर दिलेली होती की ह्या कुरिअर कंपनीची गाडी रात्री साधारणतः एक दीड वाजेच्या नंतर घोटी टोल नाका पास होते आणि त्याला त्याच्यामध्ये तुम्ही जर त्या गाडीला लुटलं तर त्याच्यामध्ये खूप माल मिळेल अशा स्वरूपाची बातमी या आकाश परमारने देवेंद्र सिंग याला दिलेली होती. नंतर देवेंद्र सिंग याने हा सगळा सगळ्या आरोपींना एकत्र करून ह्या हा जो गुन्हा आहे त्याला पूर्णत्वास नेलेलं होतं. तर हे जे आरोपी आहेत यातल्या दोन आरोपींच्या विरुद्ध यापूर्वी गुजरात राज्यामधून साधारणतः पाच किलो सोनं अशाच पद्धतीने लुटून नेल्याचा एक गुन्हा देखील नोंद आहे. आरोपींच्या विरुद्ध इतर काय अभिलेख आहेत याची पडताळणी आम्ही आता करतोय.
या गुन्ह्यातील संशयित सतेंदर सिंग यादव राहणार भोजपूर, जिल्हा आग्रा या माजी सैनिकासह दालचंद्र गुर्जर राहणार खेराखड, जिल्हा आग्रा आणि नंदू गारे ता राहणार तालुका चांदवड, जिल्हा नाशिक हे संशयित फरार आहेत. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक निरीक्षक संदेश पवार, गणेश शिंदे, हवालदार नवनाथ सानप, सागर काकड, शांताराम होंगे, योगेश पाटील, सुधाकर बागुल, विश्वनाथ काकड, हेमंत गिलबिले, प्रदीप अली या पथकानं कामगिरी केली आहे. तर तपासणी पथकास पोलीस अधीक्षक यांनी पंचवीस हजार रुपयांचं बक्षीस जाहीर केलंय. The Hind न्यूजसाठी सतीश रुपवते, नाशिक.